Brought to you by Punit Balan Group and Maharashtra Tourism.
त्याला ते त्या असं भाषणात शेवटच्या ओळीत म्हणाले की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल असं बोलले होते ते. याचा अर्थ ते झालं का? नाही, त्याला वेळ असतो ना. परंतु कुठल्याही गोष्टीचा एवढं घाई करून, उतावळेपणा करून असं होत नाही काही गोष्टी.
पुढे जायचं म्हणून मी तुम्हाला म्हणजे मुद्दाहून तो प्रश्न यासाठी विचारला होता की दोन्ही भावांनी एकत्र यावं ही जर महाराष्ट्राची इच्छा आहे असं संजय राऊत क्लेम करत असतील किंवा उद्धव ठाकरेंच्या बाजूने हे क्लेम होत असेल, अगदी भाषणात ते म्हटले की सोबत राहण्यासाठी आलोय म्हणून तो प्रश्न तुम्हाला होता.
नाही नाही, माझ्या मनात इच्छा जरी असली, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाच्या मनात जरी इच्छा असली तरी सुद्धा त्या दोघांचे पण मनात इच्छा असली पाहिजे. उद्धव साहेबांनी इच्छा बोलून दाखवली असं तुमचं म्हणणं आहे, राज ठाकरेंनी त्या विषयापुरतं बोलून दाखवलं, पण तुम्ही एकंदरीत जर ते भाषण ऐकलं तर त्या भाषणामध्ये राज ठाकरे साहेबांची एक शेवटची ओळ आहे, ते तुम्ही दुर्लक्ष केलं असं मला वाटतं. त्याला ते त्या असं भाषणात शेवटच्या ओळीत म्हणाले की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल असं बोलले होते ते. याचा अर्थ ते झालं का? नाही, त्याला वेळ असतो ना. परंतु कुठल्याही गोष्टीचा एवढं घाई करून, उतावळेपणा करून असं होत नाही काही गोष्टी. तर ते एक प्रोसेस असते कुठली, कोणासोबतही करायला त्याला एक प्रोसेस असते आणि ती संपूर्ण प्रोसेस झाल्याशिवाय तर कोणतीच गोष्ट होत नाही. कारण मला तरी सध्या काही दिसत नाही. बरं, आमचा जन्म झाल्या तारखेपासून 2006 सालापासून आम्ही एकटेच लढतो आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा दिला होता. बाकी तो गेले कित्येक निवडणुका आम्ही एकट्याच लढलेले आहोत आणि त्यामुळे आम्ही आमची जी भूमिका आहे त्यासाठी आम्ही आमचं काम चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये भूमिका काही आम्ही बदललेली नाही.